Psycho killer, लेखक Niranjan Medhekar. प्रकरण दुसरं. का का शक्य नाही तुमच्याकडे चोरी होणं? वाकणकरांनी काहीसं साशंकतेनंच अंजलीला विचारलं. अहो, कारण आमच्या घरातली कॅश, दागिने कायम बँकेतच असतात. माझा दादा बँकेत आहे ना. प्लीज तुम्ही मला आधी सांगा ना, आई बाबा दादा वहिनी ठीक आहेत ना सगळे? ते खूप शॉकमध्ये आहेत का? तुम्ही घराबाहेर पडताना तुम्हाला कोणी तुमच्या घरात येताना किंवा या एरियात आसपास घुटमळताना दिसलं होतं का? तिच्या प्रश्नाचं उत्तर टाळत पण माहिती काढायच्या हेतूनं वाकणकरांनी विचारलं. नाही हो, एकतर तेव्हा जोराचा पाऊस होता. मी छत्री घेऊन बाहेर आले तेव्हा माझ्या दोन मैत्रिणी रिक्षा घेऊन आल्या होत्या. मला प्लीज सांगता का काय झालंय नेमकं ते? आई बाबा आतच आहेत ना? तिनं काहीसं चाचरत विचारलं. I am really sorry Anjali. Sorry for what? Please काही न लपवता मला सांगता का काय झालंय ते? तुझे आई बाबा आणि दादा वहिनी, they are no more. अहो, काय बरळताय तुम्ही? काय बरळताय तुम्ही? अहो, 3 तासांपूर्वी तर सोबत होतो आम्ही. प्लीज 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 सांगा, हे खोटं आहे सगळं. अंजली जोरात ओरडून म्हणाली तेव्हा तिचे डोळे पाण्यानं भरून आले होते. तर पुढच्याच क्षणी ती ओक्साबोक्शी रडायला लागली. इतक्यात त्या बघ्यांच्या गर्दीतून एक 50चे नवरा बायको पळत आले आणि त्या काकूंनी अंजलीला आपल्या कुशीत घेतलं. साहेब, साहेब, आम्ही शेजारी यांचे पारखी. मी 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 मीच 100 नंबरवरनं पहिल्यांदा फोन केला होता. पारखी, तुम्ही प्लीज हिला तुमच्याकडे घेऊन जाता का? नाही नाही, मला माझ्या घरी जायचंय, मला बघायचंय त्यांना. रिअली सॉरी अंजली, आमचा तपास पूर्ण झाल्याशिवाय आत कुणालाच आत्ता जाता येणार नाही. त्यावर काहीही न बोलता उद्ध्वस्त मनस्थितीत अंजली पारखी दाम्पत्यासोबत त्यांच्या घराच्या दिशेने चालायला लागली. अंजली तिच्या कपड्यांवरून आणि एकूण राहणीमानावरून एकदम लाडाकोडात वाढलेली आणि कॉन्फिडंट वाटत होती. कदाचित म्हणूनच घरात चोरी झाली असं सांगितल्यावर न डगमगता घरचे सगळे ठीक आहेत ना हे ती पुन्हा पुन्हा विचारत होती. पण सगळे घरचे गेलेत हे कळल्यावर मात्र ती बांध फुटल्यासारखी रडली होती. तिचा तो शोक बघून वाकणकरांच्याही मनात कालवाकालव झाली. अंजली गेल्यावरही वाकणकर कितीतरी वेळ ती गेली त्या दिशेने बघत उभे.
Sample complete. Ready to continue?